नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बोरीबेल विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी समीरभाई मुलाणी यांची बिनविरोध निवड. दौंड तालुक्यातील बोरीबेल गावच्या विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमॅनपदी समीरभाई मुलाणी यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा निवडणूक अधिकारी TS Rajbhoj यांनी केली आहे. माजी चेअरमॅन बाळासाहेब लगड यांनी राजीनामा दिल्याने ही निवडणूक घेण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित चेअरमॅन समीरभाई मुलाणी म्हणाले की, माजी चेअरमनपदी निवड झाल्याने मी सर्वच संचालकांचा आभारी आहे. तसेच सन्माननीय संचालक तसेच सर्व सभासद यांना विश्वासात घेऊन विकास सेवा सोसायटी नफ्यात आणण्यासाठी प्रयत्न करेन. सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून संस्थेचे सचिव राजेंद्र मदने यांनी कामकाज पाहिले. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती दत्तात्रय पाचपुते, माजी चेअरमॅन बाळकृष्ण पाचपुते, नितीन शेळके, पोपटराव धुमाळ, तुकाराम पोटे, कल्याण पाचपुते, दत्तात्रय खळदकर, मेजर विनोद जगताप, व्हाईस चेअरमॅन सौ मंगल नितीन खोसे, माजी सरपंच माऊली जगताप, पंढरीनाथ खोमणे, बोरीबेल ग्रामपंचायत सदस्य संभाजी गावडे, वासुदेव अवचर आदींसह ग्रामपंचायत सदस्य, विविध विकास सेवा सोसायटीचे आजी माजी संचालक तसेच ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
बोरीबेल विकास सोसायटीच्या चेअरमनपदी आज माझी निवड झाली. और सर्व संचालकांचे आभार व इथून पुढे सर्व चांगले कामकाज करीन व सर्व संचालकांना साथ घेऊन काम करीन. ते निवड झाली.